नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. इथे एक पेला चणा डाळ घेतले, ही धुवून भिजत ठेवूया. इथे ही डाळ मी दोन तास भिजत ठेवलेली. ही डाळ शंभर ग्राम आहे. ह्या डाळीतलं पूर्ण पाणी काढून घेतलंय, तुम्ही बघू शकता. इथे मिक्सर जारमध्ये आपण डाळ ओतून घेऊया. इथे मी दोन टेबलस्पून धणे घेते, हे कच्चेच धणे घेतले. एक टेबलस्पून जिरं घेते, सात ते आठ पाकळ्या लसणाच्या घेते, एक इंच आळ्याचा तुकडा घेते, चार हिरव्या मिरच्या घेते. ह्या मिरच्या तुकडे करून घ्यायच्या म्हणजे बरोबर बारीक होतात. हे आता आपण पाणी न घालता मिक्सरला मिक्सर बंद चालू करून जाड असं वाटून घ्यायचं. हे मिक्सरला आपण बंद चालू करून वाटतो, पण हे असं बारीक होत नाही. मग आपल्याला हे परत परत असं खालीवर करून वाटायचंय. आणि तुमच्याकडून वाटून नाही झालं तर फक्त दोनच चमचे पाणी घाला, जास्त पाणी घालू नका. जास्त पाणी झालं तर बॅटर पातळ होऊन भजी मऊ होते. हे आता मी इथे असं जाड वाटून घेतले, पण एक एखादी कुठे अशी डाळ राहिलेली असेल तर ती खाताना छान लागते. आता हे मी बाउलमध्ये काढून घेते. इथे एक मूठ कोथिंबीर बारीक करून घेतले, पण ती छान नितळून घेतले. पाणी भरलेली घेऊ नका, छान नितळून घ्या. बारा पानं कढीपत्त्याची बारीक चिरून घेतली. कढीपत्त्याची पानं अख्खीच ठेवली तर ती दाताखाली येतील आणि मुलं काढून टाकतील, म्हणून तो मी चिरून घेतलाय. थोडंसं हिंग घेतलंय, हिंग टाकायला विसरू नका. भजीमध्ये हिंग घातल्याने पोटाला गॅस होत नाही. चवीप्रमाणात मीठ टाकते. आता हे सर्व एकजीव करून घेऊया. हे चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. इथे आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवले आणि आपलं तेल गरम झाले काय थोडंसं टाकून बघूया. भजीचं पीठ पटकन वरती आले म्हणजे तेल आपलं छान गरम झाले. आता आपण त्याच्यामध्ये भजी टाकूया. असं पीठ हातात घ्यायचं आणि सोडताना अंगठ्याच्या साहाय्याने थोडं थोडं सोडायचं, गोल गोल करत नाही बसायचं.
ह्याच्यामध्ये अगोदरच झारा घालू नका, अशी भजी वरती आल्यावर तुम्ही परतवा.
आणि असे मस्त खरपूस होईपर्यंत आपल्याला हे भजी तळून घ्यायची आहे. इथे ही भजी आपल्याला अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या झाऱ्याच्या साहाय्याने आपण त्यातलं पूर्ण तेल नितळून घेऊया. अशी आपण संपूर्ण भजी तळून घेऊया. हे पकोडे अजिबात तेलकट होत नाही. बाहेर मस्त पाऊस पडतोय, त्यासोबत गरमागरम पकोडे आणि वाफाळता चहा पिण्याची मज्जाच काही वेगळी आहे. मी आशा करते हे पकोडे तुम्हाला नक्कीच आवडले असतील. तर आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.